तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुमच्याकडून सारखं मला विचारलं जातं, कमेंट्सही खूप सारे आहेत, पण प्रत्येकाच्या कमेंट्सला यार इंडिव्हिज्युअली रिप्लाय देणं थोडं होत नाही. पण मी प्रत्येकाच्या कमेंट्स मी स्वतः वाचत असतो, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या कमेंट्स, तुमचे लाईक्स माझ्यासाठी खूप मॅटर करतात. त्यामुळे व्हिडिओ आत्ताच लाईक करून घ्या. व्हिडिओ झाल्यावर तुम्ही कमेंट्स करू शकता. चॅनलवरती नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. ओके, सगळ्यात महत्त्वाचा तो प्रश्न तुम्ही विचारला जातो की तुमची एक्स किंवा तुमचा एक्स परत येऊ पाहतोय, तुमची गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जे तुम्हाला सोडून गेलेत, ब्रेकअप झाले, तो त्यांना परत यायचा आहे लाईफमध्ये तुमच्या, तर त्यांना परत घ्यायचं की नाही घ्यायचं हे प्रश्नचिन्ह आहे. आता मी तुम्हाला सांगेन की तुमचा गर्लफ्रेंड किंवा तुमची बॉयफ्रेंड परत येऊ पाहत असेल ब्रेकअप नंतर, तर पहिला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ती व्यक्ती गेली का, तिने तुम्हाला का सोडलं, ह्या गोष्टी जर प्रॉपर तुम्ही बघितल्या तर त्याला घ्यायचं जवळ की नाही घ्यायचं हे तुम्ही ठरवू शकता. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की म्हणजे त्याने जर आपल्या स्वार्थासाठी सोडलं असेल किंवा कुणी दुसरा मुलगा तिला आवडायला लागला असेल किंवा त्याला दुसरी मुलगी आवडायला लागली असेल आणि तो दुसऱ्या प्रेमामध्ये गेला असेल आणि तुम्हाला सोडलं असेल आणि तिकडे त्याला खूप छान होईल असं वाटलं, पण तिकडे त्याला प्रॉब्लेम झाले, तिकडे म्हणावं तसं त्याला प्रेम नाही मिळालं, तिकडे पण धोका मिळाला किंवा असं काही झालं म्हणून तिकडचं सोडून तो तुमच्याकडे येत असेल तर सावध राहा. अशा माणसाला परत तुमच्या लाईफमध्ये थारा देऊ नका. असं रिलेशनशिपच नको आहे आपल्याला. म्हणजे याने काय होईल की परत पुन्हा त्या व्यक्तीला अजून कोणीतरी दुसरं आवडायला लागलं तर ते तुम्हाला सोडून दुसरीकडे जाईल आणि तुम्हाला टेकन फॉर ग्रांटेड धरून की हां तुमच्याकडे काय कधीही परत आलं तर चालतं म्हणून परत येईल. त्यामुळे अशा गोष्टींबद्दल जर कोणी तुम्हाला सोडून गेलं असेल तर अशा माणसाला परत तुमच्या आयुष्यामध्ये थारा देऊ नका, वेळ देऊ नका, तुमची जवळच घेऊ नका. पुढचा एक त्याच्यामध्ये अपोजिट पॉईंट असा येतो की काही फॅमिली प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे फॅमिली पहिला मानत नव्हती, आता कन्व्हिन्स झाली, आता मानत असेल, किंवा काही एक्झाम्सशी रिलेटेड काही असेल किंवा करिअर असेल किंवा काही छोटे मोठे काही गैरसमज झाले असतील आणि ते गैरसमज आता दूर होत आहेत किंवा ओके होत आहे असं होत असेल आणि ती व्यक्ती तुमच्यामध्ये जर सोबत येत असेल तर ठीक आहे, तर त्याला परत घ्यायला हरकत नाही. पण या सगळ्या गोष्टींना परत घेताना खरंच खऱ्या आहेत का, का हे फक्त रिझन्स आहेत का, टाइमपास म्हणून फक्त सांगितलं जातं आहे की ओव्हर इमोशनल होऊन तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं आहे, या गोष्टीसुद्धा चेक करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये परत एकदा आल्यावर ना लगेच तुम्ही पटकन इन्व्हॉल्व होऊ नका. म्हणजे काय होतं की परत आल्यानंतर थोडा वेळ द्या. म्हणजे ती व्यक्ती तुमचा पार्टनर ज्यावेळी तुम्हाला ब्रेकअप करतो, तुम्हाला सोडून गेलेली असते, त्यावेळी तुम्हाला किती त्रास झाला आहे माहिती आहे ना. त्यामुळे त्या व्यक्तीला जर परत यायचं आहे तर एकदा तिला पण कळू दे की मी किती त्रास सहन केला. त्यामुळे थोडा वेळ द्या, 15 दिवस 1 महिने घ्या, नॉर्मल टॉक ठेवा आणि मग तुमचं नातं सगळं रेग्युलर लावून ठेवा. हे 2-3 मुद्दे होते, खूप इम्पॉर्टंट होते. तुमचं जर एक्स परत येणार असेल तर तुम्हाला याच्याबद्दल अजून काय वाटतं, तुम्हाला काही पॉईंट्स ॲड करायचे असतील तर मला खाली कमेंट्समध्ये सांगा.
तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील रिलेशनशिपमध्ये, ब्रेकअप किंवा मूव ऑन व्हायचं, मूव ऑन प्लॅन पाहिजे असेल किंवा डिप्रेशनमधून बाहेर पडायचं, खूप अशा काही गोष्टी असतात, तुमचे प्रॉब्लेम्स असू शकतात, ते माझ्याशी शेअर करायचे आहेत. माझ्याकडून तुम्हाला सोल्युशन हवं असेल तर थेट मी तुमच्याशी कॉलवरती बोलतो आणि तुमचा प्रॉब्लेम समजून घेऊन त्याच्यावरती सोल्युशन देतो. त्याच्यासाठी काय करायचं की खाली माझा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतोय, त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. माझी टीम मग तुम्हाला रिव्हर्ट करेल. पण यात लक्षात ठेवायच्यासाठी थोड्याशा फीज पेड कराव्या लागतील. त्या फीज किती आहेत, मी कधी तुमच्याशी बोलेल, तुमचा प्रॉब्लेम कसं सांगायचं, या सगळ्या गोष्टी माझी टीम तुमच्याशी बोलून घेईल. त्यामुळे एकदा तिकडे व्हॉट्सअप करायला विसरू नका. चलो, tata, bye bye, take care.